बुलढाणा जिल्ह्यातल्या खामगाव तहसील अंतर्गत लाखनवाडा येथील सर्व मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने 13 फेब्रुवारी रोजी महामहिम राष्ट्रपती, पंतप्रधान भारत तसेच केंद्रीय गृहमंत्री भारत सरकार इस्लामिक धर्मगुरू मुफ्ती सलमान अझहरी यांच्यावर दाखल केलेले असंवैधानिक खटले व बेकायदेशीरपणे अटक तात्काळ रद्द करण्यात यावी आणि ज्या अधिकाऱ्यांवर दंडात्मक कार्यवाही करावी अशी मागणी करण्यात आली आहे. इस्लामिक धर्मगुरू आणि धर्म उपदेशक मुफ्ती सलमान अझहरी यांना गुजरातमधील जुनागड येथे धार्मिक भावना भडकावल्याच्या आरोपाखाली महाराष्ट्रामधून बेकायदेशीरपणे अटक करण्यात आली आहे. गुजरात येथील ATS आणि महाराष्ट्र पोलिसांचे अधिकारी यांच्याकडून ही कार्यवाही करण्यात आल्याचं कळतं. अशा प्रकारे मुफ्ती सलमान अझहरी यांची बेकायदेशीर अटक म्हणजे भारतीय संविधानाने दिलेल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं उल्लंघन आहे, असा आरोप अल्पसंख्याक मुस्लिम धर्मगुरू आणि धर्मोपदेशकाला बेकायदेशीर कृत्यांमध्ये ढकलणे हा एक प्रकारचा गैरप्रकार आहे. भारतातील मुस्लिम अल्पसंख्याक समुदायासाठी कायदा आणि सुव्यवस्था सर्वांसाठी समान आहे. कायद्याचा योग्य वापर होत नसला तर समाजातील इतर लोकांबद्दल उघडपणे भडकाऊ भाषणे आणि जातीभेद निर्माण करून दंगली भडकावणारी वक्तव्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हिडिओ आणि ऑडिओ क्लिपच्या स्वरूपात दररोज समोर येत आहे. त्यांच्यावर कोणतीही कायदेशीर कार्यवाही केली जात नाही, उलट प्रशासन त्यांना संरक्षण देत असल्याचं दिसतं. त्यामुळे भारताची आंतरराष्ट्रीय प्रतिमा मलिन होत असून ही अत्यंत चिंताजनक बाब आहे. अशा लोकांवरती कठोर कार्यवाही करण्यात यावी. मुफ्ती सलमान अझहरी यांच्यावर दाखल केलेले बेकायदेशीर खटले तात्काळ रद्द करून त्यांची निर्दोष मुक्तता करावी अशी विनंती या निवेदनातून करण्यात आलेली आहे. यावेळी मौलाना कलीम उल्ला खान, हाफिज गुफरान रजा, हाफिज इद्रिस, हाफिज नफिल राजा, मौलाना इस्माईल, ॲडव्होकेट शहजाद उल्ला खान, कादर खान, हिदायत खान, मोहम्मद शोएब, साकिब खान, साहेब खान, अनीस खान, मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते अन्सार खान, तौकीर खान, अफजल अनवर, मोहम्मद सोहराब आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिनांक 5 फेब्रुवारी रोजी मुस्लिम समाज धर्मगुरू श्री मुफ्ती सलमान अझहरी साहब यांना गुजरात ATSनं मुंबई येथून हेट स्पीचच्या संदर्भात अटक केलेली आहे आणि त्यांना जुनागड येथे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर गुजरातमध्ये आणि वेगवेगळ्या राज्यामध्ये त्यांच्याविरुद्ध FIR दर्ज करण्यात आली. परंतु वास्तविक पाहता त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा हेट स्पीच नाही. उलट ज्यावेळेस त्यांना अटक करण्यात आली तर ज्यांच्या विरुद्ध हेट स्पीचचा गुन्हा दाखल करण्यात आला त्याच माणसानं शांतीची प्रेमाची अपील केली आणि लोकांना तिथून जाण्याचे निवेदन केले.
विदर्भ न्यूजकरिता खामगाव येथून ज्येष्ठ प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांचा हा वृत्तांत.